रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका संपूर्ण खरं म्हणजे भ्रष्टाचाराचं कोर्णच झालेलं आहे जर इतकी हिंमत कशी होती की अधिकारी नागपूरला कंत्राटदारांना बोलवतो फाईल घेऊन येतो आणि दारूचं दारूची बाटली रिझर्व तो सही करतो आणि केवळ त्याच्यावर निलंबनाची कारवाई नाही तर हा सेवेत असा अधिकारी असावा का ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत त्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा मस्तवालपणा हा काय दर्शवतो आहे की धाक कोणाचाही नाही आणि आम्ही बिन्हास्त आम्हाला कोणी रोखू शकत नाही अशा प्रकारची त्याची तातळपणाची आणि हुकुमशाची भूमिका एकूण त्या अधिकाऱ्याची दिसते आहे म्हणून त्याला सेवेतून करून टाका एक मेसेज द्या की पुन्हा अशा प्रकारची हिंमत कुठलाही अधिकारी करणार नाही आणि त्या सगळ्या प्रकरणाची त्याची चौकशी पण करा त्याचीच काय करताय सर्व त्या पीडब्ल्यूडीचे अनेक प्रकरणं मोठी मोठी प्रकरणं आहेत आणि त्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा टक्के अधिकची बिलं दिली गेलेली आहे आणि काम वाढवून दिलं गेलं आहे आणि एस नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात लूट चाललेली आहे कामं बोगस केलेली आहे पुरामध्ये पहिल्याच पुरात पहिल्याच वर्षी बांधलेले रस्ते वाहून गेले पुलं तुटलेत खचले आणि इतका भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला सर्वस्व अधिकारी जबाबदार आहेत खरं तर ते तो, तो तर आहेच अधिकारी पण त्याच्या त्या सगळ्या फाईलची चौकशी आणि त्या वरच्या अधिकाऱ्यांनी त्या कामावर विचित केली होती का ते काम कुठले आहे कामाची आत्ताची स्थिती काय आहे हे सगळ्यांना दोषी धरलं पाहिजेत असं आम्हाला वाटतं